नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी पुरी भाजी. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच मी आता घालणार आहे दोन चमचे रवा. रव्याने पुरी चांगली क्रिस्पी होते. त्याच्यानंतर मी यामध्ये घालणार आहे चवीपुरतं मीठ. तर हे सर्व एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे. हे मिक्स झालं की यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे एक चमचा, त्याच्यामुळे पुरी चांगली खुसखुशीत होते. तर हे सगळं मिक्स करायचं आहे. तेल गरम असताना हा हात घालायचा नाही त्याच्यामध्ये, तर चमच्याने असं हलवून मिक्स करायचं. असं हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून गोळा तयार करायचा आहे. तर पुरीसाठी जी आपण कणिक मळतो ती पातळ नाही करायची, आपण जशी चपातीला ब मळतो तशी नाही मळायची, थोडीशी घट्टच मळायची. तर इथे आता मी कणिक मळून घेत आहे पुरीसाठी. तर इथं कणिक मळून झाली आहे आपली. तर याला थोडंसं असं तेल पुसायचं आहे कणकीला आणि अजून थोडंसं मळून घ्यायचं. घट्टच ठेवायची कणिक. तर असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं आणि साधारणतः वीस मिनिट किंवा चांगली भिजवून घ्यायची आहे अर्धा तास. तर इथे मी कणिक ठेवते अशी भिजायसाठी. तर याच्यावरती एक सुती कापड ठेवायचं.
कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण त्याच्यासाठी भाजी लागणार आहे ती करून घेऊया. इथे पुरीसाठी भाजी लागणारी बनवू आपण. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर यामध्ये दोन चमचे तेल घातले. त्यानंतर मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक चमचा आल आलं लसूण पेस्ट घालायची आणि कढीपत्ता. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. कमी गॅसवरच हे सर्व परतून घ्यायचं आहे. गॅस जास्त फुल नाही ठेवायचा. एकदम हॉटेलसारखी पुरी भाजी बनते. तर असं सारखं हलवत राहायचं. हे सर्व साहित्य व्यवस्थित परतले गेले की त्यामध्ये मी एक चम एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकते. कांदा परतून घ्यायचा कमी गॅसवरच. तर इथे मी दोन ते तीन लोकांसाठी बनवत आहे भाजी. जर तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर जास्त कांदा टोमॅटो घ्यावं लागेल. तर मी यामध्ये कोणते कोणते मसाले ॲड केले आहेत ते पुढं दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर असं हलवत राहायचं, मसाले म्हणजे खाली लागत नाहीत, करपत नाही.
तर कांदा थोडासा परतला की त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालते बारीक चिरलेलं. टोमॅटो ही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाले छान परतले आहेत. तर यामध्ये मी घालते गरम मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा, लाल तिखट मिरची पावडर एक चमचा आणि काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. तर हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं कमी गॅसवरच. दोन मिनिट परतून घ्यायचे छान मसाले, म्हणजे भाजी छान होते. तर इथे पाहू शकता किती छान कलर दिसत आहे, मसाले छान परतले गेले आहेत. मसाले छान परतले की भाजी बरोबर छान होते, टेस्टी लागते भाजी. दोन ते तीन मिनिट मसाले परतायचे आहेत. तर इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले. तर असे दोन बटाटे मी चिरून घेतलेत आणि एक बटाटा असा मॅश केला आहे. तर हा बटाटा एक मॅश केला आहे कारण आपली ग्रेव्ही दाटसर व्हावी, पातळ जास्त होऊ नये. तर मी हे सर्व आता याच्यामध्ये टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचं. यानंतर मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर त्यासाठी गरम पाणी ॲड करायचं.
तुम्हाला जेवढी ग्रेव्ही तयार करायची आहे तेवढी तेवढं पाणी ॲड करायचं त्याच्यात. छान हलवून घ्यायचं असं. गॅस थोडा फुल करायचा, एक उकळी काढून घ्यायची. यानंतर मी यामध्ये मीठ टाकत आहे चवीनुसार. मीठ टाकलं की ह्याच्यावरून अशी कोथिंबीर टाकायची वरूनच बारीक चिरलेली. भाजीलाही उकळी यायला लागलेली आहे. तर आता गॅस कमी करायचा आणि अशीच पाच मिनिट उकळू द्यायची आहे भाजी. तर भाजी तयार झाली आहे. गॅस बंद केला आहे. पहा किती छान झाली आहे भाजी, अगदी हॉटेलसारखी झाली आहे. तर अशाच पद्धतीची ग्रेव्ही ठेवायची आहे, नाहीतर मग थंड झालं की ती जास्त घट्ट होते आणि अजिबातच ग्रेव्ही राहत नाही. थोडीशी अशी रस्सा टाईप ठेवायची आहे. तर भाजी तर तयार झाली आहे आपली. तर आता आपण पुरी करायला घेऊया. तर वीस मिनिट झाले आहेत. आपण पाहूया कणिक भिजली आहे का. तर पहा किती छान कणिक भिजली आहे. तर आता आपण पुऱ्या करून घेऊ. तर कणकेला आधी असं तेल लावायचं आणि मळून घ्यायचं छान.
आता मी याच्या गोळ्या तयार करून घेते. तर अशा पद्धतीने गोळ्या तयार करून घ्यायच्या. अशा गोळ्या सर्व कणकेच्या गोळ्या तर तयार करून घेते आधी. इथे मी सर्व गोळ्या करून घेतल्या आहेत. आता याला थोडा तेलाचा हात फिरवून घ्यायचा सर्व गोळ्यांना, म्हणजे मग ते लाटताना चिकटत नाहीत. तर असा सगळीकडून तेलाचा हात फिरवून घ्यायचा. आता मी पुरी लाटायला घेते. जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही लाटायची पुरी, मीडियमच ठेवायची. पातळ लाटली तर कडक येते. तर साधारणतः अशा साईजमध्ये पुरी ठेवायची, म्हणजे छान टम्म फुगते. तर मी ही पुरी एका ताटात ठेवते. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेते आधी. अशा पद्धतीने लाटायची आहे पुरी. पहा, अजिबात चिकटत नाही पुरी तेल लावल्यामुळे.
इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तर आता आपण ही तळून घेऊया पुऱ्या. तेल गरम झालं आहे, यामध्ये आता मी पुरी टाकते. तर असं झारणीने तेल टाकायचं वरून पुरीला, म्हणजे छान फुगते. आणि असं सगळीकडून दाबून घ्यायचं थोडं थोडंसं. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची पुरी. इथे मी आता दुसरी पुरी टाकली आहे. तर पहा किती छान फुगलेली आहे पुरी. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची.
असं दाबून घ्यायचं चारी बाजूने, म्हणजे छान फुगते. तर मी इथं सर्व पुऱ्या आधी तळून घेते. तर इथे पुऱ्याही तळून झाल्या आहेत सर्व, पाहू शकता कशी छान फुगलेली आहे. आणि इथे आपली भाजी पण रेडी आहे. तर इथे आपली पुरी भाजी रेडी झाली आहे. अगदी हॉटेलसारखी तयार झाली आहे पुरी भाजी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि घरी नक्की क करून पहा. आणि चॅनलला जर सबस सबस्क्राईब केलं नसेल तर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.